कोपरगावात दाम्पत्यावर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा छडा पाच जणांना अटक न्यायालयाच्या आदेशाने मुद्देमाल परत वैजापूरहून कोपरगावकडे येत असलेल्या दाम्पत्याला कोपरगाव तालुक्यातील तिळवणी गावाजवळ पाच जणांच्या टोळीने अडवून कोयत्याचा धाक दाखवत लुटल्याची द घटना सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री उघडकीच आली होती या प्रकरणात पोलिसांनी पाच जणांना अटक करून सुमारे ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून न्यायालयाच्या आदेशानुसार तो तक्रारदार दाम्पत्याच्या ताब्यात परत करण्यात आला आहे ही घटना रात्री नऊ वाजेच्या सुमारास उक्कडगाव कोपरगाव मार्गावर तिळवणी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील परिसरात घडली बोळीस दाम्पत्य दुचाकीवरून प्रवास करत असताना पाच अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवले यावेळी महिलेला कोयत्याचा धाक दाखवत तिच्या गळ्यातील सुमारे सत्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने व मोबाईल असा ऐकून ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने लुटण्यात आला घटनेनंतर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता स्थानिक गुन्हे शाखेच्या सहकार्याने आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी नामे राहुल केदारनाथ लोहकणे वयवर्ष वीस राहणार कोकमठाण कुणाल अनिल चंदन शिवे वैवर्ष एकोणावीस राहणार संवत्सर निलेश बाळासाहेब भोकरे वयवर्ष एकोणावीस राहणार संवत्सर प्रमोद कैलास गायकवाड वैवर्ष एकोणावीस राहणार संवत्सर एक अल्पवयीन आरोपी अशा पाचही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून आरोपींकडून लुटलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार तो मूळ तक्रारदार दाम्पत्याच्या ताब्यात आज देण्यात आला आहे सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक कमलाकांत चौधरी व त्यांच्या पथकाने केली घटनेनंतर लुटीच्या धक्क्यात सापडलेल्या बोळीस दाम्पत्याने पोलिसांचे आभार मानले असून पोलीस प्रशासनाच्या तत्परतेचे कौतुक करण्यात येत आहे विशेष म्हणजे या प्रकरणातील सर्व आरोपी हे कोपरगाव तालुक्यातील आहे हे सर्व केवळ एकोणावीस ते वीस वर्ष वयोगटातील युवक असून एक आरोपी तर अल्पवयीन आहे समाजाच्या दृष्टीने ही गंभीर चेतावणी असून तरुण पिढी चुकीच्या मार्गाला लागण्यामागचे कारण शोधून त्यांना योग्य दिशा देणं आजची काळाची गरज बनली आहे सात पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे संदीप रामदास बोळीस हे त्यांच्या पत्नीसोबत त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये पाच अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये आडवून बळजबरीने त्या महिलेच्या गळ्यातील साडेसात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने कोयत्याचा दाग दाखवून बळजबरीने नेलेले होते चोरी करून नेलेले होते त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता आज रोजी आपण मान्य न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत संदीप बोलीस त्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी म्हणजे आतापर्यंत जन्माला आल्यापासून पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये येण्याची वेळ आली त्या दिवशी माझ्यावर आणि आपण जी बाहेर ऐकतो की रात्री, रात्री नंतर आप रात्रीनंतर जेव्हा गुन्हा नोंदवला जातो त्यावेळेस कुणी आपल्याकडे लक्ष देत नाही की कुणी आपल्याकडे लक्षही देत नाही आणि काय झालंय ते फक्त ऐकून घेण्याची मानसिकता कुणाची राहत नाही असं आपण ऐकत आलो पण त्या दिवशी आम्ही इतके भयान परिस्थितीमध्ये बाहेर पडलेलो होतो जेव्हा इथं आलो तेव्हा चौधरी साहेब बाहेर गेलेले होते त्यांच्या घरी गेलेले होते आणि आम्ही आल्यानंतर तिथं ते पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यांनी त्यांना फोन केला सर अशी अशी घटना घडली आहे एक जोडपा आपल्या इथं आलेला आहे तर सर विदिन अ सेकंड एक पाच ते दहा मिनिटामध्ये सर आमच्याकडे आले आणि एवढ्या रात्री साधारणतः दहा साडे दहाच्या पुढचं सुमारास असेल एवढ्या रात्री सर आमच्यासोबत रात्रीच्या वेळेस तिथे आले बारा साडे बारा वाजेपर्यंत सरांनी आमच्यासोबत फिरले एवढं करून मी पण एक जॉब करणारी महिला आहे दिवसभराच्या एक्झर्शन नंतर संध्याकाळी कोणासाठी तरी काम करावं आणि तो संताप जो माणसाला येतो तो संताप मी या दोघांच्या बाबतीत कधीही बघितला नाही एवढ्या पंधरा दिवस एक महिना झाला आमच्या घटनेला पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल एक आधार खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पो, पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी हो मॅडम तुम्ही या आम्ही तुम्हाला मदत करतो आणि केलीही पण दुसऱ्याही दिवशी सहा वाजेनंतर आमच्या सोबत तिथं आले अक्षरशः एक महिला प्रत्येक महिलेला असा हवा असतं की आपला पती हा आपल्यासोबत आठ नऊ नंतर असावा सोबत सरांना फोन आलेले तुम्ही वाट बघा घरच्यांना सांगितलं पण त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला मला घरून फोन आलाय आमची वाट बघताय कुणीतरी आणि आम्ही जातो असं कधीच झालं नाही खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आधार खूप महत्वाचा होता त्यावेळेस आमचं सोनं भेटल ही अपेक्षा नव्हती माणूस की आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं जे मी जन्मता पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलिस लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता आणि आज ते बाहेर आहे म्हणून आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय थँक्यू धन्यवाद गवा। गेलू। ती संदीप रामदास बोलीत राहणार समतानगर कोपरगाव आम्ही संध्याकाळी सहा वाजता वैजापूरला गेलो आणि साडेआठ ते नऊच्या दरम्यान म्हणजे आम्ही साडेआठ वाजता वैजापूरवर निघालो आणि ज्या ठिकाणी घटना घडली तिळवणी शिराजगाव जवळ ती त्यावेळेस साधारण नऊला पाच कमी असेल त्यावेळेस अज्ञात जे दरोडेखोर त्यांनी आम्हाला गाडी आडवी लावली आणि मोठा कोयता लावून आमच्याकडून म्हणजे भाग दाखवला त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जे असेल ते घ्या फक्त आम्हाला मारहाण करू नका तर त्यावेळेस मग माझ्या धर्मपत्नीच्या कानातील एका कानातलं घेतला आणि समोरून एक गाडी आली तो वेळेस त्यांनी पळ काढला त्यामुळे पाच जण होते त्यातील एका जणाकडे कोयता होता आणि मग त्याच वेळेस वारा आणि पाऊस झालेला होतं त्यामुळे लाईट कोणीच नव्हती आम्ही डायरेक्ट संध्याकाळी दहाच्या दरम्यान पोलीस स्टेशन आलो त्यावेळेस चौधरी साहेब तिथं पोलीस स्टेशनला होते त्यांनी लगेच आम्हाला म्हटले की आपल्याला लगेच घटनास्थळी जायचं आणि रात्री आम्ही साडे अकरा बारा वाजेपर्यंत घटनास्थळी होतो परत आलो दुसऱ्या दिवशी दिवसभर पुन्हा कोळी साहेब चौधरी साहेब त्यांच्यावर परत घटनास्थळी गेलो तिथं परत हे केलं आणि रात्री फिर्याद केली त्यानंतर जे अहमदनगरची ती माली होती त्यांनी पण पाठपुरावा केला आणि अशा प्रकारे जवळजवळ आठ दिवस आठ नाही पाच वेळेस तर मला त्या स्पॉटवरती घेऊन गेले आणि स्वप्नवत म्हणजे आम्हाला तर याची काही गॅरंटी नव्हती काय भेटण फक्त काय महत्वाचा मोबाईल कारण की मोबाईल दुसऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीसाठी वापरला जाऊ शकतो आणि आई मी त्याचा जो आहे त्यावरून पुन्हा माझ्या नावावर असल्यामुळं का याची भीती होती म्हणून आम्ही सगळ्यात महत्वाची केस केली आणि परंतु चौधरी साहेब असतील कोळी साहेब असतील आणि एल सी बी अहमदनगरची टीम असेल त्यांनी प्रकारे काम केलं सांगता येत नाही परंतु त्यांनी हा आयवज आणि जे आरोपी असतील त्या आरोपींना पकडलं आणि ती केस सॉल्व केली आणि सगळ्यात महत्वाचं का चौधरी साहेब कोळी साहेब या कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे सर्व सर्व जे स्टाफ असतील त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला केलं म्हणजे रात्री साडेबारा वाजता अकरा वाजता केस ऑनलाइन उन, ऑनलाईन करणं घरून जेवण करता येणं किंवा आजही तुम्ही बघतायत तर साडेतीन वाजेपर्यंत फक्त ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी दुपारचं जेवण अजून त्यांचं बाकी म्हणजे आता मी असेल किंवा बाकीच्या पोलीस आम्ही थोडस वेगळं म्हणणं आहे परंतु आपण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का आपल्या काय बाहेरच आणि जे ऍक्च्युअल अनुभव त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे सगळ्यात महत्वाचं धन गेलेलं कमवून निघत परंतु जे माझी अर्धंगीने तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे कारण की ज्या दिवशी घटना घडली दोन दिवस ती झोपलेली नाही फक्त स्वप्नात कोयता लावलेला माझं हे गेलं किंवा वटसाई तिरपौर्णिमा आहे माझं जे सोन आहात पुढे मी सोनच घालणार नाही अशा तिच्या आजगाडच्या भावना होत्या त्या आज जवळजवळ हे झाल्यात आणि त्यामुळं पुन्हा एकदा सर्व मी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन कोळी साहेब त्यांचे सह सर्व सहकारी चौधरी साहेब आणि इतर जे असतील ते सर्वांचं मनापासून धन्यवाद बांधतो यस yes, ट्वेंटी फोर मराठी साठी अनिल दीक्षित कोपरगाव